थंडीत चपात्या वातड होत आहेत, चपात्या अगदी खावेनाशा वाटतायत, याचं उत्तर तुम्हाला पाहिजे का? रील शेवटपर्यंत बघा.
चपात्या केल्यानंतर लगेच वातड होऊ नयेत म्हणून भाजलेल्या चपात्या एका सुती कपड्यामध्ये गुंडाळा. नंतर त्या कपड्यासकट त्या चपात्यांना हवाबंद डब्यामध्ये ठेवा. चपात्या अगदी लुसलुशीत होतील. नंबर 2, चपात्या फारच वातड होत असतील तर तव्यावर भाजत असताना पाण्याचा हलका हात मारायला विसरू नका. नंबर 3, चपाती लाटताना तेलकट गोळ्यांसाठी मैद्याचा वापर टाळा, शक्यतो कोरड्या गव्हाच्या पिठाचा वापर करा. नंबर 4, कणिक भिजवताना त्यात 1 ते 2 चमचे तेल किंवा तूप घालायला विसरू नका. नंबर 5, चपाती करण्यापूर्वी कणकेला पुन्हा 5 मिनिटं चांगलं मळून घ्या. त्यानंतर हवा कणकेमधली बाहेर पडेल आणि मग तुम्ही चपाती करा. नंबर 6, चपाती लाटून झाल्यावर ती टाकण्याआधी तवा चांगला तापला आहे की नाही याचा विचार करा. नंबर 7, चपाती दोन्ही बाजूनी फक्त हलकेच शिजेपर्यंत भाजा. जास्त चपाती भाजल्यानंतर ती कडक होते. नंबर 8, चपाती तव्यावरून काढल्यावर गरम असतानाच तिला लगेच हलकसं तूप किंवा तेल लावायला विसरू नका.